बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो. कारण हे एक असं माध्यम आहे ज्या माध्यमाद्वारे शिवसेनेचे विचार शिवसैनिकांपर्यंत, उभ्या महाराष्ट्रातल्या उभ्या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो शिवसैनिकांपर्यंत Shivsena ek vaadal या माध्यमाने आपल्याला हे सारे विचार पोहोचवता येतात. तुम्हा सर्वांना विनंती आहे, या लहानशा युट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखो लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं ही कळकळीची विनंती. मला अनेक शिवसैनिकांचे मेसेजेस येत आहेत की आपली जी पंधरा जुलैची सुनावणी होती शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या संदर्भातली, आणि एकोणीस जुलैची सुनावणी जी होती शिवसेनेच्या सोळा गद्दारांच्या अपात्रतेबद्दलची सुनावणी, या सुनावण्यांचं नेमकं काय झालंय? खरं तर मी अनेकदा सांगितलेलं आहे या तारखांमध्ये काय बदल झालेले आहेत ते अनेकदा सांगितलं आहे, तरी देखील आज पुन्हा एकदा या तारखांविषयी सांगतो. आणि शिवसेनेच्या बाबतीतल्या आतापर्यंत ज्या चार केसेस आहेत, ज्या केसेसमध्ये माननीय सुप्रीम कोर्टाकडनं आपल्याला दिलासा मिळाला होता, एका केसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाकडनं आणि तीन केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाकडनं आपल्याला दिलासा मिळालेला आहे किंवा आपल्या बाबतीत तो न्याय झाला होता. या चार केसेस बद्दल देखील सांगणार आहे. सर्वप्रथम लक्षात घ्या शिवसैनिकांनो, शिवसेनेची जी पंधरा जुलैची सुनावणी होती शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या संदर्भातली ती सुनावणी मी त्याच दिवशी तुम्हाला व्हिडिओ करून सांगितलं होतं की चौदा ऑगस्ट रोजी पुढची तारीख तिला देण्यात आलेली आहे, चौदा ऑगस्टची. आणि जी शिवसेनेची कालची म्हणजे एकोणीस जुलैची जी केस होती शिवसेनेच्या सोळा गद्दारांच्या अपात्रतेची केस, या केसची तारीख तेवीस जुलै आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षासोबतच या केसची देखील तारीख एकाच दिवशी देण्यात आलेली आहे, तेवीस जुलै, म्हणजे दोन ते तीन दिवसांनंतर. महाराष्ट्रातल्या या दोन महत्वाच्या पक्षांना नख लावल्यानंतर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष ज्याची निशाणी घड्याळ घड्याळ हे चिन्ह होतं, आणि शिवसेना हा पक्ष कडवट पक्ष, या दोन पक्षांना फोडल्यानंतर तुम्हा सर्वांना माहित असायला हवं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, चुनाव आयोग, माफ करा चुनाव आयोग, या चुनाव आयोगाने, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने या पक्षांना बहुमताच्या आधारावर, आणि कसलं बहुमत, लेजिस्लेटिव्ह पार्टी म्हणजे राजकीय पक्षाच्या बहुमताच्या, म्हणजे विधिमंडळात राजकीय पक्ष सोडून विधिमंडळ पक्षाच्या बहुमताच्या आधारावर दोघांनाही नाव आणि चिन्ह देऊ केलं होतं. खरं तर तेव्हाच आपण म्हणालो होतो, ज्यावेळेस भविष्यात ज्यावेळेस निवडणुका होतील आणि निवडणुकांनंतर हे बहुमत हे गमावतील त्यावेळेस काय करणार, निवडणूक आयोग आपल्या ह्या चुकीची दुरुस्ती करणार का, हा आपला साधा प्रश्न होता. आणि शेवटी तेच घडलं, शेवटी तेच घडलं. आज शिवसेनेकडे दहा खासदार, शिंदे टोळीकडे सहा खासदार, आणि हे सहा खासदार देखील कशाच्या जीवावर, तर ते धनुष्याच्या जीवावर आणि कमळीच्या जीवावर.
आजही कित्येक कित्येक साठी पासष्टीच्या पुढच्या शिवसैनिकांनी धनुष्य दाबलेलं आहे, कारण त्यांना अजून तो फरकच कळत नाहीये काय नेमकं घडलंय महाराष्ट्रामध्ये तितकंसं. आणि त्याच्यातही या सगळ्या माझा जो आजचा विषय आहे शिवसेनेच्या चिन्हाच्या बाबतीतला, कशा प्रकारे चिन्हामध्ये त्याचे आकार असेल, म्हणजे कशा प्रकारे त्या बाबतीत सगळं काही घडलंय ते सगळं मी आजच्या विषयात कव्हर करणार आहे. पण आज दहा खासदार असलेला पक्ष आणि सहा खासदार असलेला पक्ष, इथेच कळतं की शिवसेना कुणीकडे आहे. कार्यकर्ता अजूनही जागेवर आहे, पळालेत ते फक्त आमदार आणि खासदार आणि कमळीच्या जीवावर. यांना पोचता पोचता त्या कमळीची काय अवस्था झाली तुम्ही सर्वांनी पाहिलीत. कमळी तेवीस वरून नऊ वर येऊन ठेपली. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, त्यांचे देखील आठ खासदार निवडून आले. त्यांच्याही बाबतीत जी पिपाणीचा घोळ झालाय त्याच्यामुळे त्यांचे एक दोन खासदार कमी झालेले आहेत. एक दोन म्हणण्यापेक्षा एक खासदार तर नक्कीच कमी झालेला आहे. नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष देखील आज नऊ जागांवर असता आणि इकडे अजित पवारांकडे एक खासदार. या अशा अनेक गोष्टी आहेत. शिवसैनिकांनो, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने, चुनाव आयोगाने केलेला हा घोळ आता मात्र त्यांच्या चांगलाच लक्षात आलेला आहे. त्यामुळे पुढे जे काही ते निर्णय देत आहेत, आता जे काही निर्णय त्यांच्याकडनं होत आहेत त्याच्यामध्ये मला एक वेगळेपणा दिसून येतो. विशेषतः लोकसभा निवडणुकांच्या नंतरचा हा वेगळेपणा मला प्रकर्षाने इथे जाणवतो. तुम्हाला माहित असायला हवं, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही देणग्या स्वीकारण्याचा अधिकार नव्हता. तशा प्रकारची परवानगी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडनं, चुनाव आयोगाकडनं देण्यात आलेली नव्हती देण्यात आलेली नव्हती. म्हणजे आमचं नावही घेतलं, आमचं चिन्हही घेतलं. लक्षात घ्या मला काय सांगायचं. त्यानंतर पक्षाला जर तुम्ही ह्यांच्याकडे असतील खोके, जनतेला देतात धोके, पण यांच्याकडे आहेत खोके, यांच्याकडे करोडो करोडोंचा पैसा, सरकारी योजना जणू काही यांच्या पक्षाच्या प्रचारासाठीच वापरल्या जातात. सरकारच्या तिजोरीतला पैसा हा स्वतःच्या पक्षाच्या प्रचारासाठी वापरला जातो. पण शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल, या पक्षांकडे कुठलाही पैसा नसताना अशाही वातावरणामध्ये फक्त एकनिष्ठतेच्या जीवावर निवडणुका ह्या लढल्या गेल्या. यांनी पैसा करोडो करोडोंचा वाटला, यांच्याकडे होता वाटण्यासाठी. आमच्याकडे आमचं प्रचार साहित्य घेण्यासाठी देखील तितकासा पैसा उपलब्ध नव्हता. आणि ज्या ज्या शिवसैनिकांना असेल, ज्या कार्यकर्त्यांना असेल, ज्या काही देणग्या आपल्या पक्षाला द्यायच्या असेल त्या देखील आपण घेऊ शकत नव्हतो, काहीतरी आपण त्या घेऊ शकत नव्हतो, कारण आपल्याला तशी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडनं तशी परवानगी नव्हती, तुम्ही देणग्या स्वीकारू शकत नाही. तर सगळ्यात पहिला आणि महत्वाचा निर्णय जो झालेला आहे, देणग्या शिवसेना स्वीकारू शकते किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आता देणग्या स्वीकारू शकतो.
म्हणजे करमुक्त ज्या देणग्या असतात, ज्याला इन्कम टॅक्स मधनं एक सूट मिळते, त्या करमुक्त देणग्यांसाठी आता शिवसेना ह्या देणग्या स्वीकारू शकतं. ही सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडनं झालेली आहे. दुसरी गोष्ट, दोनही पक्षांतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपल्याकडनं ज्या दोन महत्वाच्या गोष्टी गेल्या होत्या, शिवसेनेकडची जी गोष्ट सांगतो तुम्हाला, दुसरी महत्वाची गोष्ट, ती गोष्ट शिवसेनेचं जे चिन्ह होतं, तुम्ही पाहिलं असाल तुमच्या मतपेटीवर ज्यावेळेस शिवसेनेचं चिन्ह होतं ते चिन्ह अगदी बारीक आकारामध्ये होतं, अगदी बारीक आकारात. जर या चिन्हाची तुलना जर तुम्ही करायला गेलात तर एखादी पेटी माचीसची काडी अशी उभी करायची आणि शिवसेनेचं चिन्ह अगदी समान भासत होतं. किंवा अगदी बारीक आकारातलं हे चिन्ह अनेकदा ज्यांचा समजा दृष्टीचा काही दोष असेल त्यांना म्हणजे तीस चाळीस टक्क्यांचा म्हणजे साठ सत्तर टक्क्यांपर्यंत दृष्टी व्यवस्थित आहे, पण तरी सत्तर टक्क्यांच्या पुढची ज्यांची दृष्टी थोडंसं त्याचा प्रॉब्लेम असेल त्यांना ते चिन्ह नीट दिसू देखील शकणार नाही, अशा प्रकारची त्या चिन्हाची रचना होती. तुम्ही जाणव तुम्हाला देखील जाणवलं असेल, तुम्ही लिहा कमेंटमध्ये जर तुम्हाला ही गोष्ट जाणवली असेल तर. भले पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नंबरला शिवसेनेची मशाल असेल, पण ती पाहताना असं वाटायचं ही मशाल भासत नाहीये. जे चिन्ह आपण प्रचारात वापरलं ते चिन्ह आणि निवडणुकांच्या त्या मशीनवरचं चिन्ह याच्यामध्ये भरपूर मोठी तफावत आहे. अनेक ठिकाणी या कन्फ्युजन मध्ये लोकांना कळलं नाही नेमकं हे चिन्ह कुणाचं आहे. लक्षात घ्या, या अशा सगळ्या गोष्टींना आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोर ठेवलं, चुनाव आयोगासमोर ठेवलं आणि आता आपल्याकडनंच ते चिन्ह मागवलं जाणार आहे. आपणच ते चिन्ह देणार आहोत. शेवटी ते त्यांच्या पडताळण्यामध्ये पाहतीलच नेमकं काय बरोबर चूक आहे की नाही, पण ते चिन्ह व्यवस्थित करणं, त्याचा आकार मोठा ठेवणं, या अशा अनेक गोष्टींच्या बाबतीत आपल्याला सकारात्मक भूमिका निवडणूक आयोगाची पाहायला मिळालेली आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हणालो. आणि तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतही तेच झालं. म्हणजे या लोकसभा निवडणुकांनंतर एक सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला पाहण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ते पिपाणी नावाचं चिन्ह, त्याचे नाव पिपाणी म्हणजे ट्रम्पेट, पण त्याचं मराठीत नामांतरण काय केलं होतं निवडणूक आयोगाने? तुतारी. आणि हे तुतारी नाव दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, पण बरेच जणांना तुतारी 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 म्हणून तुतारी म्हणून पिपाणी दाबून आले अनेक जण. हे घडलेलं आहे. कित्येक ठिकाणी तुतारीला तीस हजार चाळीस हजार असं मतदान झालं. विशेषतः सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये पहा तुम्ही, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये पहा, अनेक मतदारसंघामध्ये हे घडलेलं आहे. दिंडोरीत तर ज्या व्यक्तीला त्याच्या गावातली माणसं ओळखत नव्हती, असा एक भास्कर भगरे नावाचा एक, त्या गावात देखील त्याला कोणी ओळखत नसेल, त्याला सव्वा लाखाचं मतदान होतं आणि त्याच्या नावापुढे सर देखील लिहिण्यात येतं. सर म्हणजे शिक्षकाच्या नावापुढे सर असावं, कारण भास्कर भगरे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे कॅन्डिडेट होते ते सर होते, गुरुजी होते. पण ह्याच्या नावापुढे सर टाकून लोकांमध्ये कन्फ्युजन तयार केलं, तिथे पिपाणी देखील मिळाली. म्हणजे कशा प्रकारे सगळा योगायोग असा जुळून येत असतो का? सव्वा लाखाचं मतदान.
चला, चांगली गोष्ट आहे, ते निवडून आले म्हणून ठीक आहे, नाहीतर हा सव्वा लाखाचा हे सव्वा लाखाचं मतदान आणखी काहीतरी घोळ घालून गेलं असतं. असो, अशा अनेक गोष्टी घडल्यात. याच्याही व्यतिरिक्त शिवसैनिकांनो, ह्या दोन गोष्टी तर आहेतच, पण याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला आठवायला हवं, ज्या वेळेस शिवतीर्थावर म्हणजे दसऱ्याच्या वेळेस शिवतीर्थावर हे ग्राउंड कुणाला मिळणार, हे मैदान कुणाला मिळणार या बाबतीत ज्या वेळेस तो वाद चालला होता, तिकडनं यांचा माहीमचा आमदार सदा सरवणकर आणि शिवसेनेचे आपल्याकडनं मला वाटतं दादरचे विभाग प्रमुख यांच्यामध्ये सगळ्यात पहिला अर्ज कुणी केला या सगळ्या गोष्टी पडताळल्या पडताळणी वगैरे झाल्यानंतर देखील कोर्टाने मात्र हे सांगितलं की हे ग्राउंड शिवसेनेलाच जाईल. आणि शिवसेना म्हणजे त्यांच्या लेखी म्हणजे शिवसेना म्हणजे एक उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. कोर्टाकडनं ते ग्राउंड सलग दोनही वर्ष शिवसेनेलाच मिळालेलं आहे. तुम्हाला माहित असायला हवा प्रसंग. कोर्टाच्या बाब कोर्टाकडनं आपल्या बाबतीत जे तीन ते चार जे प्रसंग मी तुम्हाला सांगतो त्यातला हा देखील एक प्रसंग आहे. आणि चौथा प्रसंग आणखी एक तुम्हाला मला सांगायला हवे म्हणजे सांगायला लागेल. चौथा म्हणजे तो एक वकील उठला होता, तुम्हाला आठवायला हवं. चौथा तो वकील ज्यावेळेस इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडनं शिवसेनेचं नाव आणि चिन्ह यांना देऊ केलं गेलं होतं, त्यावेळेस शिवसेनेच्या सगळ्या शाखा असतील आणि त्याने विशेष उल्लेख केला होता सेना भवनाचा की सेना भवन असेल या शिवसेनेच्या आमदारांना बसण्या उसण्या उठण्यासाठी वगैरे देण्यात यावं. कोर्टाने अशी सणसणीत चपराक हाणली होती, तुझा संबंध काय ह्या गोष्टींशी? बरं, ह्याने याचिका जनहितार्थ, तुझा काय संबंध जनहिताचा आणि या गोष्टींचा, कुणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीचा? किंवा पहिली गोष्ट शिवसेना भवन असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील, याच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या सामना असेल या वेगळ्या गोष्टी आहेत. पण हा व्यक्ती उठतो आणि म्हणतो ही जनहितार्थ आहे, जनहित याचिका ह्याने टाकली. कोर्टाने ह्याच्याकडनं मला वाटतं काहीतरी दंड देखील वसूल करून घेतला होता की अशा फालतू याचिका टाकण्याविषयीचा, आणि याला चांगली एक चपराक देखील दिली. कोणतरी गिरी म्हणून होता, मला त्याचं नाव ठीकसं आठवत नाही, पण हा गिरी मला चांगलाच आठवतो. आणि राहणारा दिल्लीमधला, याला काय संबंध याचा महाराष्ट्राशी? हा तिकडून याचिका करतोय, जनहितार्थ याचिका, जनहित याचिका दाखल करतोय. याला देखील एक चांगली चपराक दिली होती कोर्टाने त्यावेळेस. या तीन ते चार गोष्टींची मी तुम्हाला आठवण करून दिली, पण लक्षात घ्या, महत्वाची गोष्ट आहे, येत्या तेवीस जुलैला शिवसेनेच्या ह्या सोळा गद्दारांच्या बाबतीत जी काही अपात्रतेची केस आहे, या केसचं नेमकं काय होणार आहे हे आपल्या सर्वांना पाहायचंय. वरकरणी पाहता ज्यावेळेस अकरा मेच्या वेळेस जो निकाल झाला होता मागच्या वर्षीच्या तेवीसच्या, त्या अकरा मेच्या निकालामध्ये अतिशय साऱ्या गोष्टी स्पष्ट आहेत की ह्या सोळा गद्दारांचा असेल, शिवसेनेच्या नावाचिन्हाचा असेल, कशा प्रकारे विचार केला गेला पाहिजे. आणि ह्या साऱ्या गोष्टी एकशे एकशे त्रेचाळीस एकशे चव्वेचाळीस पानांच्या त्या निकालपत्रामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने अगदी निर्देश स्पष्ट दिलेले आहेत. आता सुप्रीम कोर्टाला ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा उगारण्याची गरज नाहीये, फक्त ट्रिपल टेस्ट झालेली आहे की नाही एवढ्या एका गोष्टीवरूनच, कारण शेवटी ऑक्टोबरमध्ये मला वाटतं ऑक्टोबरच्या शेवटामध्ये निवडणुका लागतील आणि नोव्हेंबर मला वाटतं बारा तेरा नोव्हेंबरच्या आसपास जस्टिस रिटायर होत आहेत, चंद्रचूड साहेब रिटायर होत आहेत.
या एवढ्या मोठ्या प्रकरणाचा निकाल डी वाय चंद्रचूड साहेब स्वतःच्याच कार्यकाळात लावतील. आता असं एक मानून चालू आहे, धरून चालू आहे की समजा हा निकाल त्यांच्या कार्यकाळात झाला नाही, तरी देखील एक गोष्ट मात्र स्पष्ट होते, मला जे ज्या गोष्टीची आम्हाला खात्री आहे की एक गोष्ट आणि सगळ्यात पहिली गोष्ट ही आपण एक रेअरेस्ट टू रेअर सिनारिओ आपण डिस्कस करतो, इथे याची चर्चा करतोय रेअरेस्ट, पण अशा गोष्टी यांच्या कार्यकाळातच होतात. ज्या निकालांसाठी खंडपीठांची स्थापना होते ते निकाल त्यांच्या कार्यकाळातच संपतात, हे आजवर आपण पाहिलेलं आहे. पण सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट, या सोळा गद्दारांची अपात्रता होते की नाही हा नंतरचा भाग, पण पुढच्या निवडणुकांसाठी समजा ह्या निवडणुका येत असतील तोपर्यंत, कारण मला वाटतं जास्तीत जास्त दोन तीन महिन्यांचा अवधी आपल्याकडे आहे, ह्या अवधीमध्ये ह्यांच्याकडनं म्हणजे शिंदे टोळी असतील, अजित पवार गट असेल, यांच्याकडनं त्यांचं घड्याळ चिन्ह आणि धनुष्यबाण हे गोठवलं जाऊन त्यांना देखील नव्या चिन्हासह महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी सांगितलं जाऊ शकतं. आणि या गोष्टीची शक्यता मला सर्वात जास्त दिसते. धनुष्यबाण फ्रीज होऊ शकतं, घड्याळ चिन्ह फ्रीज होऊ शकतं आणि त्याच्या जागी ह्यांना नवीन चिन्ह देऊन महारा कारण शेवटी आताच्या निवडणुकांमध्ये ठरलेलं आहे की जनमत कुणाच्या बाजूने गेलेलं आहे सर्वात जास्त, आणि कोर्टाने देखील या सगळ्या गोष्टींची नोंद शेवटी घेतलीच असणार. त्यामुळे केस कशी चालते यापेक्षा ह्यांची चिन्ह फ्रीज करून भविष्यात धनुष्य घड्याळ फ्रीज करून तुम्हाला निवडणुकांना सामोरं जायला लागू शकतं. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस धनुष्याशिवाय शिंदे टोळी निवडणुकांना सामोरी जाईल, शिंदे टोळी निवडणुकांना सामोरी जाईल, त्यांना त्यांची खरी किंमत काय आहे जनतेच्या नजरेत ती मात्र त्यांना तिथे कळेल. मी किंमत हा खूप चांगला शब्द वापरला शिवसैनिकांना, यांच्यासाठी कुठला शब्द शोभून दिसतो तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती आहे, लिहा कमेंटमध्ये. अशा प्रकारे या महाराष्ट्रातल्या चार केसेस विषयी मी तुम्हाला सांगितलंय आणि आता तेवीस जुलै पर्यंत आपण थोडासा एक धीर बाळगूयात. खरं तर तारीख पे तारीख तारीख पे तारीख मिली लेकिन अब तक इंसाफ नहीं मिला जज साहब, हे आपण वारंवार बोलतोय, पण शेवटी काय हे असं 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 असंच जायचंय. आपण ह्याच्या पलीकडे अशा उड्या नाही मारू शकत, हे आपल्या हातात नाहीत, नाहीतर केव्हा त्यांचा निकाल लावून टाकला असता. जनतेने निकाल लावला, जनतेने निकाल लावून टाकला, पण शेवटी कोर्टाच्या बाबतीत शेवटी ही अशीच प्रोसेस आहे. मी अनेकदा सांगत असतो, हा निकाल शिवसेनेचा नाही, हा निकाल या न्याय व्यवस्थेचा आहे. या न्याय व्यवस्थेचा या देशाच्या जनतेच्या मनातला निकाल लागणार आहे. म्हणजे या जनतेच्या मनामध्ये न्याय व्यवस्थेचं भविष्यातलं स्वरूप काय असणार आहे, तिची किंमत काय असणार आहे, ह्याच्याबद्दल हा निकाल लागणार आहे. आता ते कोर्ट कचेऱ्या ठरवतील स्वतःची किंमत काय लावून घ्यायची आहे ते. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.